नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, त्याचबरोबर कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये तूर बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. गेल्या काही दिवसामध्ये 75 रुपयेपर्यंत गेल्याचा बाजारभाव आता थोडासा कमी झालेला पाहायला मिळतो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट लातूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट तूर MarketUpdate रेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी चॅनलला नवीन असाल, तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी तूर बाजारभाव, सर्वाधिक तूर बाजारभाव आणि सरासरी तुरीचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट आहे लातूर, 464 क्विंटल अवकाली 6000 ते 6955 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तूर मार्केट. सरासरी दर 60 रुपये ते 70 रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मूर्तिजापूर तूर मार्केट 230 क्विंटल अवकाली 6300 ते 6790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर तूर मार्केट. सरासरी दर 63 ते 68 रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा अपडेट रेट आहे. अमरावती 690 क्विंटल अवकाली 6000 ते 6860 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती तूर मार्केट. सरासरी दर 60 ते 70 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजामध्ये 6300 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा या शहरामध्ये. सरासरी दर 63 ते 69 रुपयापर्यंतचा आपल्याला अपडेटेड रेट सांगता येतील. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट रेट बघितला, अकोला 583 क्विंटल 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 70 रुपयापर्यंतचा आपल्याला अपडेट रेट सांगता येईल. खामगावमध्ये 720 क्विंटल अवकाले 5000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खामगाव शहरामध्ये. सरासरी दर 50 ते 69 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा मार्केट 6800 रुपये, अकोला 6900 रुपये, मालेगाव 5700 रुपये, चिखली 6500 रुपये, मूर्तिजापूर 6500 रुपये, दुधनी 6500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी यवतमाळ 6500, चिखली 6400 रुपये, मूर्तिजापूर 6500, खामगाव 6900 रुपये, लोणार 6255 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी का.